आज नवगाव नगरीचा रत्न बाप्पू हरपला. मराठवाड्यातील सुप्रसिद्ध विधिज्ञ, औरंगाबाद उच्च न्यायालयाचे माजी लोक अभियोक्ता ॲडव्होकेट केशवराव बाबासाहेब पाटील चौधरी नवगावकर यांचं निधनाचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. नवगाव नगरीतील सर्व समाजातील बंधुत्व, भाईचारा, एकता, अखंडता अबाधित ठेवण्यात त्यांचं मार्गदर्शन आमच्यासाठी अत्यंत मोलाचं होतं. आज आमच्या गावाचं भूषण हरपलं. पैठण तालुक्यातील नवगाव येथील रहिवासी, प्रसिद्ध विधितज्ञ म्हणून ओळख असणारे ॲडव्होकेट बाप्पू अत्यंत लोकप्रिय होते. श्री ॲडव्होकेट चौधरी, वय 76 वर्ष, यांचं आज सकाळी अचानक निधन झालं. औरंगाबाद संभाजीनगर येथील उच्च न्यायालयात गेली अनेक वर्षांपासून नवगाव, तालुका पैठण येथील ॲडव्होकेट चौधरी हे नित्यनियमाप्रमाणे घरात असताना त्यांना अचानकपणे चक्कर येऊन पडल्यानं त्यांना एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु उपचारादरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केलं आहे. श्री ॲडव्होकेट चौधरी हे अत्यंत मनमिळावू स्वभावाचे होते. त्यांनी तालुक्यात व जिल्ह्यात आपल्या स्वभावामुळे चांगली छाप पाडली होती. अत्यंत शोकाकुल वातावरणात हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत स्वर्गीय बापू यांच्यावर नवगाव येथील दत्तोबा मंदिर स्मशानभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. उच्च शिक्षित, राजकारण, समाजसेवा या क्षेत्रात अत्यल्प काळात जिल्ह्यात नावलौकिक झालेले होते. शून्यातून जग निर्माण करणारे सामान्य घराण्यातील एक मुलगा आदर्श व्यक्तिमत्व होऊन गेलं. त्यांचा स्वभाव व लोकप्रियता आज त्या स्मशानभूमीतील गर्दी सांगत होती. जिंदगी में आए हो तो ऐसा काम किया जाए, मरने के बाद भी लोग स्मशान में ढूंढने आ जाए. खरोखरच मनाला वेदना देणारी घटना आज घडली. जड अंतकरणानं आज हजारो जनसमुदाय, प्रचंड जनसागर, अख्खं गाव व परिसर अगदी ढसाढसा रडत या जाणता राजाला पैठण तालुक्यातील नवगाव, तुळजापूर व परिसरातील अनेक विधितज्ञ यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शेवटचा निरोप देण्यात आला. दादासाहेब चौधरी यांचे ते मोठे बंधू होते, तर ॲडव्होकेट सुदर्शन चौधरी व ॲडव्होकेट नितीन चौधरी यांचे वडील होते. त्यांच्या पश्चात पत्नी, चार भगिनी, दोन मुलं, एक बंधू असा मोठा परिवार. आज बापूंना शेवटचा निरोप देण्यासाठी जिल्ह्यातील अनेक मान्यवर वकील, पैठणचे माजी आमदार संजयभाऊ वाकचौरे, शिवसेना नेते दत्ताभाऊ गोरडे, ॲडव्होकेट कांताराव आवटे, विनोदभाऊ तांबे, प्रल्हाद पाटील आवटे, doctor Guldad Pathan, doctor Madhukar Takpire, doctor Malani, doctor Kabade, doctor Sunil Lad, Qutub Pathan, Haji Isaq Sheth, Kapse Patil, Mohammed Hanif, Sattar Seth, Sherubhai, Mushtaq Pathan, Firoz Patel, Chaudhari Kishor, doctor Suresh Chaudhari, Ashok Narke, Dange Laxman, Kalyan Chaudhari, Bhimrao Dhanawade, Kalandar Mukadam, Tatyasaheb Bhavale, Mukhtar Pathan, Ashok Gawali, Akhtar Pathan, Chandrakant Gawande, Subhash Babar व हजारो जनसमुदाय उपस्थित होता. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.